तू आधार. आलो देवा घेऊन मनी मोळा भावर, देवा गोड माझी म्हणून या घे. नाही मोठ मागणा नाही कोणी हावर, बापा पाणी माया तुले कराला दे. डोई तुझ्या पायावर मुखी तुझ नामर चांगलं.
सांग देवा सांग भलर, बाळूमामाच्या नावानं सांग भलर, सांग भलर देवा सांग भलर, बाळूमामाच्या नावानं सांग भलर.
नाव तुझं मोठ देव, कीर्ती तुझी भारी, संता तुझा ऐकून आलो तुझ्या दारी. कृपा करी माझ्यावर हा केला तू दावर. चांगलं
सांग भलर देवा सांग भलर, बाळूमामाच्या नावानं सांग भलर, सांग भलर देवा सांग भलर, बाळूमामाच्या नावानं सांग भलर.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आपल्या असणाऱ्या बाळूमामाचं गुणगान करता आलं पाहिजे, कारण इतर बाळूमामाने तुम्हाला उद्धारच केलेला, सकल साधू संतांनी तुम्हाला उद्धारच केला. कारण बुडत हे जनन देखावे डोळा, येतो
येतो कळवळा म्हणूनिया, बुडत हे जनन
येतो कळवळा
म्हणूनिया, येतो कळवळा
म्हणून या. बुडत हे जनन देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या. कळवळा येतो पण कशात येतो? हिताचा कळवळा येतो, हिताचा कळवळा
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा,
म्हणून या पडती हाती काळा, हाती काळा, हाती काळा येतो
हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
कळवळा येतो ना. आणि म्हणून आपल्या उद्धाराकरता प्रत्येक गोष्ट त्यांनी केलेली आहे. उद्धाराचं साधन मध्ये आपल्याला हरिकीर्तन दिलं, भगवंताचं नाम दिलं. कधी बाळूमामाची मूर्ती पाहिली, कधी बाळूमामाचा फोटो पाहिला तर खांद्यावरती घोंगडी आहे आणि हातामध्ये काय आहे? वीणा आहे त्यांच्या. कारण विठ्ठलाचं वारकरी होत होते. ऐका, आपल्याला काय पंढरपूरला लांब नाही बर का, तरी सुद्धा आपण वर्ष दोन वर्षात एकदा पंढरपूरला जातोय. अय मेडतकर गेलाय का कधी पंढरपूरला?
जवळच आहे, आपल्याला काही लांब नाही. किती किलोमीटर आहे तुम्हाला? तुम्हाला 50 किलोमीटर. किती जवळ आहे आपल्याला? 50 किलोमीटर फक्त देव आहे आपल्या. तरी पंढरपूरला जाय टाळाटाळी. सकाळी एक मावशी भेटली, ती काय म्हणे, महाराज तर आमच्या ह्यांना सांगा की. म्हणलं का हो? म्हणजे सांगा की. म्हणलं काय सांगायचं, लग्नाला 25 वर्ष झाली हो, पण कधी जोडीनं मला पंढरपूरला नेलं. कुशाल नाही म्हणतो. ती म्हणत होती मावशी जोडीनं नेलं नाही पंढरपूरला. पंढरपूरला जात चला, आपल्याला काही लय लांब नाही. आदमापूर वरून कितीतरी लांब पंढरपूरला आहे, तरी सुद्धा प्रत्येक एकादशीला अहो भगवंताची आठवण झाली, मामांना इच्छा झाली की मला पंढरीश पांडुरंग परमात्माला भेटायचंय. मामा विठ्ठलाला भेटण्याकरता पंढरपूरमध्ये येत होते. आणि अगोदर काय गाड्या होत्या का? आता गाडी आल्या, 4 चाकी 2 चाकी गाडी आल्या, एसटी आली. अगोदर बैलगाडी होती, अगोदर गाडी होती, पण कोणती? बैलगाडी. आज हल्लं की 2 दिवसांनी पोहोचणार, तरी सुद्धा ते येत होते. आणि आपल्याला किती अंतरावर आहे? मेढकर किती अंतरावर? 50 किलोमीटर अंतरावर आपल्याला भगवंत आहे, तरी आपल्याला जाता येत नाही. इथं एवढी लोक आहे, खऱ्याने सांगा किती लोक पंढरपूरला गेली गड्या? यावर हातवर. खऱ्याने किती लोक गेली? अगं घे ग मावशी हातवर. खऱ्याने खऱ्याने जाणारी. खरं बोला गड्या. पुरुष मंडळी खरं बोलताय ना? खरं बोलताय ना? तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ, खोटं बोलायचं नाही. खोटं जर बोलला तर उचक्या देऊ देऊ मरल, तिकडच बसली. जाताना पंढरपूरला घ्या ना हातवर, घ्या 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 ना.